कलेक्टरांच्यावर दबाव टाकून असं करून घेणार आहे. ते कलेक्टरांनी सांगावं की मला या या व्यक्तींचा आमदार, खासदार, मंत्री किंवा अन्य कोणाचा फोन आला होता किंवा यांनी मला लेखी निवेदन दिले की उरूस सुराई चालू करावं. विशाळगडवर जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण न काढता जर उरूस करत असतील तरी सरकार हिंदुत्ववाद कसं? गुन्हेगारांना खत पाणी घालून त्यांना वाचवणं हे मात्र महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. मला देखील एका गुन्ह्यात अडकवलेलं होतं, पण मी निर्दोष सुटलो. विशाळगडवरचं अतिक्रमण हे काढलंच पाहिजे, मग ते हिंदूंचं असो किंवा मुस्लिमांचं असो, ते काढलं पाहिजे, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. म्हणजे मी इथं गेलो हे माझं आहे, माझ्या मागं अमुक अमुक मंत्रिमंडळ आहे म्हणून माझ्या कुठल्या वस्तूला विशाळगडवर हात लावायचा नाही, ही जी भूमिका ठराविक लोकांची आहे ती भूमिका प्रशासनानं मोडीत काढली पाहिजे.
साहेब, काय सांगाल, गेल्या अनेक दिवसांपासून पालकमंत्री पदाचा मुहूर्त लागलेला नाही, मात्र कोल्हापूरचे प्रश्न जैसे ते आहेत.
कोल्हापूरचे प्रश्न जैसे ते होते आहेत, कदाचित राहतील. महाराष्ट्रातील जनतेला ज्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे, ज्या पद्धतीनं वोटिंग झालं, ज्या पद्धतीनं सरकार स्थापन झालं, याच्यावर किंतु आणि परंतु आणि असे कसे असे बरेचसेच क्लेशात्मक किंवा क्लेश तयार होतील अशा पद्धतीचे प्रश्न जनतेच्या मनामध्ये आहेत. त्यामुळे मला असं वाटत नाही की स्थिर सरकार असूनही किंवा त्रिशंकू सरकार असूनही कार्यप्रणाली सुधारेल. एकंदरीत लाडक्या बहिणीच्या योजनेबद्दल जर आपण विचार केला तर ज्या महिलांना निवडणुकीच्या अगोदर म्हणजे निवडणुकीच्या अगोदर जो लाभ मिळाला योजनेचा, बरोबर त्यात पुन्हा आता काटछाट सुरू झाली. म्हणजे आता निवडणूक संपली, पाच वर्ष काय होईल ते होईल. म्हणजे ह्या रचना किंवा अशा पद्धतीच्या कार्यप्रणाली प्रणालीवर जनता नाराज आहे, पण जनतेनं उठाव करून स्वतःचं मत चार भिंतीच्या आत व्यक्त न करता पब्लिकमध्ये मत व्यक्त करणं गरजेचं
गेल्या काही दिवसांपासून राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
आहे. एकंदरीत आता हा विषय जर पाहिला म्हणजे अगदी दाऊद इब्राहिमपासून जर विषय घेतला, टायगर मेमन असतील, मुंबईतील बॉम्बस्फोट असेल, अजमल कसाब असेल, या सगळ्या जर गोष्टीचा आपण आढावा घेतला तर महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारतामध्ये गुन्हेगारी हा पार्ट वेगळा, गुन्हेगारांना खत पाणी घालून त्यांना वाचवणं हे मात्र महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. जो कोणी म्हणजे आता जे काय सध्या सुरू आहे त्या मुंडेंच्या मतदारसंघात, ते ॲक्च्युली जर खरे असेल किंवा खरं नसेल, पण एस आय टीच्या मार्फत जी काही चौकशी सुरू आहे ती चौकशी अतिशय पारदर्शक झाली पाहिजे. चौकशीत निष्पन्न होत असताना देखील जर दिशाभूल करणारा प्रस्ताव किंवा दिशाभूल करणारा प्र तपास जर झाला तर जनता सक्षम आहे, जनता हुशार आहे आणि जनतेला माहिती झाली नेमकं काय. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारी जी लोकं कोण असतील, आता ह्याचा अर्थ असा होतो की मला देखील एका गुन्ह्यात अडकवलेलं होतं, पण मी निर्दोष सुटलो, माझा कसलाही संबंध नव्हता हे कोल्हापूर जिल्ह्याला माहीत होतं. हा पार्ट एक झाला. पण खरोखर जी करणारे आहेत पण ती मात्र मोकाट असतात. यांच्यावर चाप बसणं, यांच्यावर बंधन बसणं हीच काळाची गरज आहे. माझी विनंती आहे महाराष्ट्र राज्य सरकारला की जो कोणी अशा पद्धतीचे कार्य किंवा अशा पद्धतीची दहशत आणि मंत्री महोदयांच्या जीवावर, त्यांच्या नावावर जर अशा पद्धतीची दहशत ठेवून जिल्हा ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत असतील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं, तर त्यांना चपराक बसणं गरजेचं आहे. आणि जनतेने ह्याही विषयावर अखंड महाराष्ट्रभर आवाज उठवणं हीच काळाची गरज आहे.
साहेब, पुन्हा एकदा कुठेतरी पक्ष फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे, आमदार खासदार फोडण्याचा प्रयत्न सुरू आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष तटकरेंनी शरद पवारांच्या खासदारांना फोन करून पक्षात येण्याची हालचाली सुरू केल्या आहेत. कसं बघताय?
तर त्या विषयावर आपण काय बोलू शकत नाही. जे जे कोण जाणार असतील ते जाऊ शकतात, जे थांबणार असतील ते थांबू शकतात. तो ज्याचा त्याचा व्यक्तिशः प्रश्न आहे. आता पक्षांतर किंवा पक्षीय अंतर्गत राजकारण, कोणाला असं वाटतं की प्रभागाचा, भागाचा, जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर सरकारमध्ये गेलं पाहिजे. कोणाला असं वाटतं की सरकारच्या विरोधात आपण राहून सरकारला वेठीस धरू शकतो. प्रत्येकाची कार्यप्रणाली वेगवेगळी आहे.
जानेवारीपर्यंत दिले आणि विशाळगड हा सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत पाहायला परवानगी दिली आहे. तिथं बंदरबळी घुसाली आपल्याला कुटुंब
हे राज्य शासनानं ऑर्डर केली,
ही आता न्याय ह्यांनी कलेक्टरांनी कलेक्टरांनी हे केली ती कोल्हापूर कलेक्टर.
कोल्हापूर कोल्हापूर कलेक्टर
कलेक्टरांना कोणी सांगितलं असावं? म्हणजे मंत्री महोदय कोणतरी यात असतील, राज्य शासन असेल किंवा मंत्रिमंडळातले कोणी मंत्री असतील किंवा आमदार असतील किंवा स्थानिक कोणतरी नेते मंडळी असतील.
शासनच.
उरुस उरुसला विरोध करणं हे काय आमचं ध्येयधोरण नाही. म्हणजे उरूस कुणा कुठल्या कास्टचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, यापेक्षा विशाळगडवर जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण न काढता जर उरूस करत असतील तरी सरकार हिंदुत्ववाद कसं? म्हणजे हिंदुत्ववादी म्हणून आपण दाखवायचं पण चादर पण घालायची.
मग इकडं बहुजन समाजातील लोकांना लोकांनी मग ती मराठा समाजाचे असो किंवा अन्य कोणत्याही समाजाचे असो, त्यांनी एकमेकाची डोकी फोडून घ्यायची, त्यांनी आंदोलनं करायची. छत्रपती शिवाजी महाराज तिथं राहून गेलेले आहेत. त्या विशाळगडावर दर्ग्याच्या मागे महादेवाचं स्थान आहे मोठं. मग सरकारला हे दिसत नाही का की आपण त्या विशाळगडवर महादेवाचं जे मंदिर आहे ते मंदिर मोठं करावं, त्या मंदिराची संकल्पना चेंज करावी, त्या मंदिराचा जीर्णोद्धार करावा. उरूस आहे ना, जीर्णोद्धार करायला काय अडचण आहे? म्हणजे एकीकडं अशा पद्धतीचं राजकारण करायचं आणि एकीकडं सवलत द्यायची. बरं आता ठीक आहे, सरकारनं जे केलं का आमच्या ह्याच जिल्ह्यातील कोण आहेत कलेक्टरांच्यावर दबाव टाकून असं करून घेणार आहे, ते कलेक्टरांनी सांगावं की मला ह्या ह्या व्यक्तींचा आमदार, खासदार, मंत्री किंवा अन्य कोणाचा फोन आला होता किंवा यांनी मला लेखी निवेदन दिले की उरूस सुराई चालू करावं. तर कलेक्टर जर स्वतः सांगत नसतील तर संभ्रमावस्था जनतेत निर्माण होऊन जनता वेठीस धरणार कोणाला नेमकं, आणि आप आमच्यासारख्यांना आक्षेप कोणाला कोणावर घ्यायचा? व्यक्तीच्या जर तुम्ही मला तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रश्न विचाराल की तुम्हाला हे कसं वाटतं, तर मला हे अयोग्य वाटतं. विशाळगडवरचं अतिक्रमण हे काढलंच पाहिजे, मग ते हिंदूंचं असो किंवा मुस्लिमांचं असो, ते काढलं पाहिजे, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. म्हणजे मी इथं गेलो हे माझं आहे, माझ्या मागं अमुक अमुक मंत्रिमंडळ आहे म्हणून माझ्या कुठल्या वस्तूला विशाळगडवर हात लावायचा नाही, ही जी भूमिका ठराविक लोकांची आहे ती भूमिका प्रशासनानं मोडीत काढली पाहिजे. समजा आता महापालिकेचं एक कृत्य सांगतो, एखाद्या गरिबाची टपरी असली, एखाद्या गरिबाची पानपट्टी असली, एखाद्या गरिबाची हातगाडी असली, एखाद्या गरिबाचं पोर्चमधून असा पत्रा थोडा बाहेर आला असला तर ही महानगरपालिकेची अधिकारी प्रशासन तिथं जाऊन लगेच महानगरपालिकेच्या अतिक्रमणावर कारवाई, अतिक्रमण म्हणजे काय हातोडा बितोडा काय काय पेपरला पण वाचतो, यांचा हातोडा यांच्यात काय गट्स आहेत ना, मग जाऊन काढा की तिथं, अडचण काय? आणि जी कोण असतील त्यांना काय आम्ही सांगितले तुम्ही तिथं जाऊन राहावा, पत्र्याचं शेड बांधा, दुकानात थाटामाटात टाका, सगळा गड ताब्यात घेतला. मग गड ताब्यात घेऊन जर प्रशासनाला जाग येत नसेल आणि गड ताब्यात घेऊन स्वतःला हिंदुत्ववादी सरकार म्हणून जर ही लोक शांत बसत असतील तर आम्ही टाहू फोडण्यात इथं काय अर्थ आहे? माझी विनंती आहे ह्या राज्य शासनाला आणि इथल्या कलेक्टर साहेबांना देखील आणि अन्य कोण यात सामील असतील त्यांना, अतिक्रमण पहिला काढा आणि मग विशाळगड सुरू ठेवा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.